इथे मी चण्याची डाळ शिजवून घेतली मीठ आणि हळद टाकून. आळू टिक्कीमध्ये टाकायसाठी मसाला. याच्यात हळद आणि मीठ टाकून घेतले मी आणि शिजवली आहे अशी. आता याच्यात आपण हिरवी मिरची टाकू, बारीक चिरलेली आहे. थोडासा हिरवा मसाला आणि हे जिरा पावडर, लाल मिरची, धनिया पावडर हे टाकूया आणि लिंबू घेऊ पिळून याच्यात. आता याला मिक्स करून घेऊ. इथे मी बटाटे उकडून घेतलेत. आता याच्या पण सालं काढून हां चांगले असं काढून घेऊ सालं. इथे मी बटाटे असे खिसणी खिसून घेतलेत. आता याच्यात आपण मीठ टाकूया आणि पोहे मिक्सरला बारीक करून घेतलेत पोहेला. आता हे पण टाकू याच्यात आणि याला आपण असं पीठ मळल्यासारखं मळून घेऊ. हे बघा चांगलं करून घेतले मी, असं हाताला कुठंच लागत नाही. याच्यात तुम्ही तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता. आता याच्या आपण हे करून घेऊ असं आपल्याला ते बनवायचं आहे तसं ते सगळं करून घेऊ. याच्यात आता चाट मसाला टाकते मी थोडा. आता सगळं आपण मिक्स करून घेऊ. याच्यात अगोदर मीठ टाकलेलं आहे मी डाळ शिजवताना. इथं आता मी तेल घेतले हाताला लावायला, थोडंसं असं हाताला तेल लावून घेऊ आणि असं आपल्याला असं याच्यात भरायचं आहे, ते असं याच्यात भरून घ्यायचं आपल्याला. लगेच असं गोल करून घेऊ असं. आता मी सगळं असं करून घेतले. आपण इथे मी इथे डिझाईनचं करते, याच्यात टाकूया आता आणि असं दाबू. तुम्हाला गोल पाहिजे तर गोल करू शकता. आता इकडून याला काढून घेते मी असं. मी अर्धे असे बनवते, अर्धे गोल बनवते. आता मी बाकीचे अर्धे असे आणि अर्धे गोल करून घेते. एक असं बनवले आता, असे चार बनवले तर असे गोल चार बनवले. आता यांना आपण तव्यावर फ्राय करून घेऊया. तवा ठेवलाय गरम करायला, याच्यावर तेल टाकूया. आता यांना आपण तव्यावर फ्राय करून घ्यायचे. सगळीकडून असं तेल लावून घेतलंय तव्याला. आता तेल असं थोडंसं आपलं तापलं का मग आपण याला ठेवून देऊ फ्राय करायला. बघा तेल तापलं आपलं. आता यांना आपण चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊ. आता एक साईडने आपण यांना फ्राय करून घेतलं, दुसरीकडून फ्राय करून घेऊ. बघा इकडून बी असं चांगला कलर येऊ द्यायचा आपल्याला. हे बघा आपले पेटीस आता झालेत, आता काढून घेऊया. तयार आहे चणा डाळ आणि बटाट्याची टिक्की. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.